इंदापूर तालुक्यातील व्याहळी गावातून भाजपच्या उमेदवार कांचन कुल यांच्या प्रचाराचा नारळ फुटला असून राहुल कुल यांनी आपल्या पत्नी कांचन कुल यांच्या प्रचारास सुरुवात केली आहे.
बारामती लोकसभा मतदारसंघात पहिल्यांदाच मतदार आयात न करता स्थानिक मतदाराला उमेदवारी देण्यात आली आहे. बारामतीमध्ये कमळ फुलवणं हे भारतीय जनता पार्टीसाठी तारेवरची कसरत आहे. त्यासाठी उमेदवार कांचन कुल यांच्या प्रचाराचा नारळ नुकताच इंदापूर तालुक्यातील व्याहळी या गावातून फुटलाय. इंदापूरमधील व्याहळी, निमगाव केतकी, शेळगाव, लासुर्णे, बोरी काझड अशा विविध गावातील मतदारांच्या भेटी घेतल्या. यावेळी कांचन कुल यांचे पती आमदार राहुल कुल यांनी इंदापूर तालुक्यातील गावातील मतदारांबरोबर गाव भेटीतून संपर्क साधला. इंदापूर तालुक्यातील पाण्याचा प्रश्न हा गंभीर आहे, मात्र तो सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत. भाजप सरकारने ग्रामीण भागात अनेक चांगल्या योजना राबवल्या असून त्याचा वेळोवेळी पाठपुरावा देखील आम्ही केलाय. आज कर्जमाफीवर अनेक जण बोलत आहे, मात्र राज्य शासनाने केलेली संकल्पना सूची आहे. यापूर्वीच्या सर्व कर्जमाफी केंद्र सरकारने केल्यात. सर्वच प्रश्न एकावेळी सुटणार नाही, मात्र आपण लोकसभेसाठी संधी दिली तर आगामी काळात इंदापूर तालुक्याचे सर्व प्रश्न मार्गी लावू असा विश्वास त्यांनी यावेळी मतदारांना दिला.
मी या ठिकाणी सगळ्यांना भेटण्यासाठी आलोय. निवडणुकीची फॉर्म भरण्याच्या संदर्भातला निर्णय आम्ही 2 दिवसात फॉर्म भरतोय, तर सगळ्यांना फॉर्म भरण्याचं निमंत्रण द्यावं आणि या ठिकाणी सगळ्या नागरिकांशी चर्चा करावी यासाठी मी या ठिकाणी उपस्थित होतो. महायुतीचे उमेदवार सौ कांचन कुल यांना मतदान करण्यासंदर्भात आवाहन करण्यासाठी आम्ही सगळेजण या परिसरामध्ये सगळ्यांच्या भेटीगाठी घेतोय आणि ही प्रक्रिया मतदारसंघ मोठा आहे, त्यामुळे लवकरात लवकर गतिमान करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आणि निवडणुकीच्या नियोजनाची आमची आजची बैठक होती आणि या माध्यमातून या परिसरातील ज्या प्रश्नांची वेगळ्या मार्गाने चर्चा झाली. या परिसरातील प्रश्न सोडवण्यासंदर्भामध्ये आम्ही आमच्या जसं विधानसभा मतदारसंघामध्ये मी प्रयत्न करत होतो तसंच या भागामध्ये आम्ही प्रयत्न करू अशा प्रकारची खात्री मी या परिसरातील नागरिकांना दिलेली आहे.
प्रतिनिधी देवा राखुंडे, NTV news Marathi, Indapur, Pune.